श्रीराम स्वरूप नाम निरसी पुण्य पाप, तात्काळ जाती त्रिविध ताप, सुख स्वरूप श्रीरामा.
हो पहा, नाथ महाराज या ठिकाणी सांगू लागलेले आहेत, प्रभू रामचंद्राचं नुसतं स्वरूप जरी पाहिलं कसं डोळे झाकायचे महाराज. प्रभू रामचंद्राने धनुष्यबाण हातात घेतलेला आहे, रावणाकडे जाऊ लागलेले आहेत, रावणाला मारलंय, तिकडून माघारी आलेत, भरताची भेट झाली. आठवा ना, काय बिघडलं आठवायला? तुम्ही संसार आठवण्यापेक्षा जाऊ त्या संसारातलं बोलायचंच नको, ऐका नाही. असा राम आठवा, अयोध्येमध्ये आला, अनेक वर्ष रामानं त्या रा-, अयोध्येचं राज्य केलं. हे आठवा महाराज. एवढं जरी आठवलं आठविलं ना, नुसतं आपल्या डोळ्यासमोर प्रभू रामचंद्राची मूर्ती जरी ठेवली ना, तरी सुद्धा जे दुःख आहेत, जे कष्ट आहेत शरीराला, शरीराला कमी कष्ट असतात महाराज. शरीराला कधी कष्ट होतं माहितीये का? काम केल्यावर. मनाचे कष्ट जास्त आहेत, मनाचे दुःख जास्त आहेत. हे मनाचे जे दुःख आहेत ना, याचं निरसन नुसतं प्रभूंची मूर्ती आपल्या हृदयामध्ये डोळ्यासमोर आणल्याबरोबर आणि निरसन होतं असं सांगू लागले.
नाना ध्वनीची वाजंतरी, श्रीराम येता निज नगरी. हे कुणी राजा रुंदन करी, मनु कैसे परी मुखदाऊ.
हो पहा, नाना वाद्य त्या ठिकाणी वाजू लागलेले आहेत. तर प्रभू रामचंद्राचा राज्याभिषेक म्हणल्यावर काय साधा असायचं का हो? तिथं काय कशाची उणीव आहे? कशाचीच उणीव नाही ना. सगळे देवदेवता सुद्धा त्यांचे सुद्धा विमानं तिथं आहेत, आपल्यासारखं नाहीये महाराज तिथं. आणि मग हे असंच रथामध्ये प्रभू रामचंद्र आहे, आ, सगळा लवाजमा वाजू लागलेला आहे, नाम घोष असणारा त्या ठिकाणी चालू आहे, अनेक असणारा त्या ठिकाणी आनंद, आनंदाच्या भरामध्ये प्रभू रामचंद्र येऊ लागले. राजा दशरथजीच्या कानावर असणार हा आवाज पडलेला आहे. आणि कुठल्याही बापाला पोरग बाहेरून आल्याबरोबर कळतंय, नाही कळत असं नाही. राजा दशरथजीच्या कानावर आवाज गेला, काय वाटू लागलं दशरथजींना?
जगासी श्रीरामाचे सुख, तेने दशरथा परम दुःख. त्याचे पाहुना शके मुख, पडिले अटक कैकई.
हो, राजा दशरथजीच्या डोळ्यामधून अश्रू वाहू लागलेले, दुःख करू लागले. राजा दशरथजी काय बोलू लागले? आतापर्यंत नाथ महाराजांनी लिहिलंय सगळ्या जगानं, नुसतं प्रभू रामचंद्राचं स्वरूप जरी आठविलं तरी दुःखाचं निरसन होईल. राजा दशरथजी विचार करू लागला, मला तर या ठिकाणी सुख होण्याऐवजी प्रभू रामचंद्राचा विरह होणार आहे आणि त्याच्यामुळे मला आता दुःख होऊ लागलंय. आता या ठिकाणी असणार मी राम कार्यामध्ये आडवा येणार आहे, याच्यासाठी कारणीभूत कोण आहे?
कैकई कैकईच्या शब्दाला गुंतलो, गारच्याच्या गारच्याच्या हाय का नाही, <laughs> आवडतीच्या जास्त आवडतं नसावं, लई एखादी वस्तू आवडूच नाही महाराज. काही काही जास्त आवडत होती राजा दशरथजीला, आणि म्हणून या ठिकाणी दशरथजींना वाटू लागलं या कैकई मुळे आता राम अंतरणार आहे, म्हणून राजा दशरथजीच्या डोळ्यामधून अश्रू येऊ लागलेले आहेत. काय म्हणतात?
श्रीराम निवावी सर्वासी, तेने अति ताप दशरथासी. कैकई पडिली अति भ्रतासी, निज बाकेसी गोनी.
हो, या ठिकाणी ज्या रामामुळं सगळ्यांना आनंद होतोय, सगळ्यांचं दुःखाचं हरण होतंय, सगळ्यांना सुख मिळतंय, ह्याच रामकार्यामध्ये ही कैकई नावाची स्त्री असणारी अटक पडली. त्याच्यामुळं असणार काय झालं, सगळं दुःख वाट्याला आलं, सुख येण्याऐवजी दुःख वाट्याला आलं. असं या ठिकाणी राजा दशरथजीला वाटू लागलंय. आता काय करेल तो माणूस महाराज, काहीच करू शकत नाही हो. इकडं पत्नीनं असणार काय केलेलं आहे, हट्ट धरलेला आहे, रामाला वनवास, भरताला राजगादी. राजा दशरथजीला काहीच म्हणता येणार, कारण शब्द दिला होता, सूर्यवंशी कुळ असणार आहे. आपण आता शब्द दिला ना महाराज, थोड्या वेळानं म्हणू जाऊ दे आता पुढच्या रविवारी तुला लय वेळ बसवा येईन, आज जरा दोन सूचक आगाव आले. हे सूर्य सूर्यवंश आहे, त्याच्यामुळं राजा दशरथजी विचार करू लागले, अरे रे रे मी शब्दामध्ये गुंतलो, शब्दामध्ये वचन दिलं स्त्रीला, मागचा पुढचा विचार नाही केला, वचन दिला आणि आज मी असणारा दुःखाच्या डोहामध्ये, दुःखाच्या सागरामध्ये बुडालोय. हा सोहळा पाहण्यासाठी मी असणारा आता समर्थ नाहीये, माझ्यामुळं माझ्या वचनामुळं ह्या बाईनं हट्ट धरला आणि म्हणून रामराज्यामध्ये आता अडचण येणार आहे, दुःख येणार आहे असं राजा दशरथजीला वाटू लागलं, रडू लागले.
स्त्री चारित्र्य अगम्या सृष्टी, निज वरदाचे नेटपाटी. पित्या पुत्र पडिले तुटी, उठा उठी कैकई.
हो, हम्म, राजा दशरथजी विचार करू लागले. स्त्री चरित्राचा जर विचार केला तर ते काही साधं नाहीये. तिनं विचारच केला नाहीये की आपल्या हट्टामुळे नेमकं काय घडणार आहे, याच्यामध्ये आता नेमकं किती दुःख येणार आहे, याचा विचार ती तिनं असणारा केला नाही. राजा दशरथजी म्हणतात आपल्याच पुत्राची, आपल्याच पित्याचा असणार तूट पडली, ताटा तूट होऊ लागली. कशामुळं? फक्त स्त्री हट्टामुळं. आणि स्त्री हट्ट का पूर्ण करावा लागला? दिलेलं वचन असं पुन्हा पुन्हा त्याला भरू भरू यायलो. पण जो करता माणूस आहे का, करता पुरुष आहे का, कारभारीच होऊन बघावं. मी एवढा का सांगतोय महाराज, नववीला आमच्या वडिलांनी गळ्यात हार घातला, हे तुला संसार. <laughs> आणि म्हणून आता इथपर्यंत पार माझ्यापेक्षा दहा वर्ष मोठा माझा भाऊ आहे, आणखीन पांढरे सुद्धा केस झाले नाहीत, माझं पूर्ण पांढरं झालंय का तर नववीला संसार असा असणारी ही गत महाराज राजा. हो हो खरी परिस्थिती आहे. आ, राजा दशरथजी असणारे विचार करू लागले, बाबा आता बोला येना आणि म्हणा येना, काहीच उपयोग नाही. बरं काहीच नाही म्हणावं तरी डोळ्यातले अश्रू राहीनात. जो राजा दशरथ स्वर्गामध्ये देवाकडून युद्ध करण्यासाठी जात होता, जो दैत्याला हरवणारा राजा दशरथ आज स्त्रीच्या समोर पडलाय, लोळू लागलाय, रडू लागलाय, अशी अवस्था माझी झाली असं राजा दशरथजी मनामध्ये विचार करतात.
दारुण्य स्त्रियाचे विंदन, श्रीरामासी वन प्रयाण, तेची दशरथासी मरण, नाडिले आपण वेधावे.
हो, विंदान स्त्रीचा असणार अगम्य आहे. या ठिकाणी असणार तिला काय दुःख दुःख येईल, काय या राज्यामध्ये अडथळा येईल याचं तिला काही घेणं देणं नाही. माझा हट्ट पूर्ण झाला ना बस, माझी वस्तू घेतली ना बस झालं. या राज्यामध्ये काय त्रास होणार आहे? नवऱ्याला बाहेर गेल्यावर किती लोक पैसे माग, तिला काही घेणं देणं नाही महाराज, परंतु माझा हट्ट पूर्ण झाला पाहिजे. आणि याच्यामुळं काय होईल, राजा दशरथजी म्हणतात माझा राम वनाला जाईल आणि त्याच्यामुळंच मला मरण सुद्धा येईल, असं राजा दशरथजी मनामध्ये विचार करतात.
ऐसे जाणुनी दशरथ अतिशयासी विलपत, तव तेथे ता पालत तव तेथे पातला श्री रघुनाथ समेत सुमित्र.
हो, विचार करू लागलेले आहेत राजा दशरथजी, आता जे येणारं दुःख आहे ते साधं नाहीये. विचार करण्या करण्यामध्ये आता गप्प बसल्याला बरं, काय करता येणार आहे, काहीच म्हणता येत नाही हो. आपण सुद्धा बाहेर आहे का नाही महाराज, बाहेर चौकात गेल्यानंतर मोठ्या बाता मारू, पण घरी असणार अवघड आहे.
हॅलो, चला महानंदाताई वाचण्यासाठी.
मग या ठिकाणी असणाऱ्या राजा दशरथजींनी काय केलं, निचेष्टीत पडले महाराज, काय शांत बसून राहिले, झोपलेले आहेत. कारण दुःखी माणूस जो असतो ना त्याला पर्याय उरलेला नसतो, आणि म्हणून राजा दशरथजी झोपले. एवढ्याच वेळेमध्ये.